जाऊ राहिलं वर.
गाडीवर जाईन एखाद्या मम्मी.
ए खाली नको बाई, बाई, खाली नको सोडू, नको सोडू. नाही नाही थांब, गाडी खाली खाली नको नको, खाली नको सोडू.
मम्मी इथं तर थांब, सोड.
ए आता बिलकुल पुढचं पेटवायचं नाही हं. चल खाली जा पटकन, ती आग विझव.
चला.
आज तर लय फोडणार, आज लय फोडणार.
आज तर सुतळी बॉम्ब दातातच फोडलं.
अरे बाप, जे कोण फोडणार आता?
मी
हं, अरे
कोणती मी
जरा वात वरती घेतो.
अरे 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 अरे.
मेरे जिम्मेदारी.
तर स्वागतम मंडळी. तर जसं की तुम्ही माझा दिवाळीचा आणि मामाच्या मायाचा ब्लॉग बघितलाच असेल, तर हा ब्लॉग चालू करतोय दिवाळीचा. पण काहीच जर दिवाळीच्या ब्लॉगमध्ये मी मिस करतोय ओमला आणि श्रेयसला. म्हणजे ते मागच्या वेळेस तुम्ही ब्लॉग बघितला असेल, त्याच्यामध्ये ते आलेले होते. पण काय आता बघू, आता उद्या एका दिवस मामाच्या मळ्यात जाऊन पाहतो. मग ओम, अरे तुम्ही कधी आले?
आत्ता.
आत्ताच.
आत्ता आले.
हा.
गाईज मी उद्या म्हणजे आता तुम्हाला म्हणणारच होतो, मी मामाच्या मळ्यात जाऊन पाहतो. ओम तर तसं मामाच्या गावाला गेला जे, पण तो अचानक आला आणि श्रेयस पण आलाय. हां, आणि या व्हिडिओसाठी आपल्याला फटाके फोडायचे. फटाके तर ती जास्त मोठी गोष्ट नाही, पण आकाश दिवा जो मेन राहतो, आता इथून तर दिसणार नाही, आता अंधार पडला आहे, पण तुम्हाला लाल कलरचं ते दिसत असेल, तसा काहीतरी आकाश दिवा आपल्याला इथून सोडायचा आहे आज. आणि तुम्ही बघू शकतात हे आपलं मेन बस स्टँड आहे. इथं पहिले जर मी ब्लॉग बनवला असेल पहिले एक दोन वर्ष पहिले, तर इथं स्ट्रीट लाईट तर होती पण चालू नव्हती केली. तर आता चालू केली आणि एकदम अशी वर्दळ दिसतीये. दिवाळीमुळं लोक पण जाण्यासाठी थांबलेले इथं बसची वाट पाहत. आणि खाली समोर असा काही माहोल आहे, लाईटिंग ते लावलेली आहे. तर ओम आणि श्रेयस आलेले आहे. किती वर्षाचा आहे रे तू ओम?
मी अकरा वर्षाचा. दहा.
दहा. ए- एक वर्षात थोडा फरक आहे फक्त, पण काही नाही, दोघं हाईटला तर सेमच दिसते. आणि मला वाटतं ते मामाचा मायाचा काहीतरी ब्लॉग बनवला तो श्रेयस सोबत बनवला होता, आणि आपला शॉर्ट ब्लॉग तर ओम सोबत बनवलेलाच आहे लय वेळेस. इकडं बघा, स्माईल द्या.
सगळं टाकतो हा.
काढला काढला काढला.
दोन वेळेस एकच आणला
तर मंडळी हा आहे व्ह्यू आपला. आता खाली आलेलो आहे आपण आपल्या बँकेसमोर आणि चाललो आहे फटाके आणायला. फटाके एक आकाश दिवे, काय बघू काय भेटन ते. चला.
आज तर लय फोडणार, आज लय फोडणार.
आज तर सुतळी बॉम्ब दातातच फोडलं.
अरे बाप, कुठं चाललो आपण आता?
फटाके आणायला म्हणजे आकाश दिवा.
आणि आकाश आला.
दिवाळीचा टाईम आहे म्हणून गर्दी बस स्टँडवर नाही, तर या वेळेला गर्दी एकदम साफ झालेली राहते.
दोनशे.
सो काही जेवढे फटाके झाले आमच्याकडे आता, अजून सुरसुऱ्यान सुरसुऱ्यान ते राहिले अजून.
अजून अजून आणायचे.
आणि आकाश दिवा आणला जो तुम्हाला म्हणतो, दोन आणले आहेत, बघू. तर चला आता फटाके थोडेफार घेऊन येऊ.
का निघले ना.
तर हा बीडी बॉम्ब वाजवतोय, कसा वाजवतो बघू.
काय सॉरी,
हातात फुटत नाही करतो. काय म्हणते सिगरेट काय कोणता फट काय नाव होतं फटाक्याचं?
बीडी
बीडी बॉम्ब.
बीडी बॉम्ब
एवढे खास नाही वाजत आहे.
गेलं ते
<laughs>
फुटत. हा फुट. सध्या तर बसलोय आम्ही, पण लवकरच वाजवायचे आता. हे पहा, आत्ताच आम्ही हे सुरसुरीचा बॉक्स आणला.
हे बघा मंडळी मंडळी मंडळी,
थांब थांब, पूर्ण नको काढू. हे पहा, सुरसुरी बॉक्स आणला. त्याच्यामध्ये अं, पाच आपण आयटम बॉम्ब आणले.
आटम बॉम्ब
ते काय म्हणते त्याला,
आयटम
आटम बॉम्ब.
सुत सुतळी बॉम्ब म्हणते. तर मंडळी, दहा पॅन्ट घालून आणि जेवण बिवण करून
टेक्नॉलॉजी लावून मच्छर बी नाही चावणार आणि हे बी लागल.
आम्ही आलोय. हा, आत फटाके येऊन फुटत नाही तसं काही नाही आहे. प मच्छर बी नाही चावणार आणि फ फटाके येऊन फुटत तसं काही नाही. आमच्याकडं अगरबत्तीच नव्हती, तर जुगाड करून आम्ही हे काय म्हणते ते, काय म्हणते रे याला, कॉईल आहे ती मच्छरची, तर ती आणली आहे हुशारांनी.
थोडा गॅस झाला मंडळी. कॉईल मच्छर
लांब पळ, लांब पळ,
पहिली तडतडी.
लांब जाय ना बाबा. ए
अरे वाजली का बरं?
ही नाही ती.
फुसली निघली.
अरे वाजत का बरं नाही?
माकडावानी कर चेहरा करतो तू.
चला बजी नाही राय.
गाईज, कोणती तडतडी काय किटकॅट कुटकॅट ती वाजतच नाही ना. तडतडीचं नाव आहे खाली एक कलंक आहे.
बॉम्ब लाल
ओके लावा महाराज.
लांब पळ रे भाई, मला तर भीती वाटते. तिकडं नको, इकडं नाही, रस्त्यावर नको जाऊ. जे कोण फोडणार आता?
मी
अरे
कोणती मी
जरा वात वरती घेतो.
अरे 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 अरे.
मेरे जिम्मेदारी.
गाईज, यांना वाटतंय की मी सुतळी बॉम्ब लावायला घाबरतोय.
घाबरत्या घाबरत्या भैया दाजी बा घाबरत्या.
घाबरतात तुम्ही, घाबरतात घाबरतात.
तुमच्या दमच नाही,
हा तुमच्यात दम नाही.
Emotional damage.
आम्ही पडतो.
हा
चड्डीत टाकून देईन बरं बॉम्ब लावून. घाबरत्या घाबरत्या म्हणून राहिले. लाव. हा
तर मंडळी, भैया दाजी फायनली आटम बॉम्ब फोडणार आहे. त्यांच्यात बघू किती दम आहे.
इकडं इकडं दाखव. दम आहे. अरे छोटे पोरं बघ काय करू राहिले असे अंडर एस्टिमेट. थांब
अंडर एस्टिमेट करणार आम्ही, नुसतं अंडर एस्टिमेट. चलो चलो.
आता कोण आहे तुम्ही? त्याला लावून धरायची ती नुसतं. हा, पळा पळा पळा. हम लगातार छताई जा रहे, फेके जा रहे, ये चल क्या रहा है?
फेक फेक. काय नाव आहे फटाक्याचं?
बीडी बम.
तर गाईज आता सुतळी बॉम्ब शेवटचा श्रेयस लावतोय. लाव. थांब तू दातात फोडणाऱ्या. लांब थांब पण. ए लांब थांब.
आम्ही कान पकडलेले मंडळी.
तर मंडळी आपलं तर झालेलं आहे खालचं काम, बॉम्ब बिम लावायचे. वरती जाऊ राहिलं छोटेफार बुलचक्कर आणि झाड आणि आकाश दिवा ते लावायला.
आणि स्काय शॉट बी.
येस येस काय शॉट पण या या. तर चाललोय आपण. हे हे म्हणत आहेत ती छोटी लड लावा, पण ती लडचा मला भरोसा नाही वाटत. ती कधी पण तिचं कुठं पण फाटाकी उडते आणि मग पुंगी वाजली असते आपली. सुरसुरी हातातच ठेवा, एक विजली तर दुसरी लावायला. धर रे हातातच ठेव दुसरी.
दे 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 ए दे दे दे.
दुसरी लावलं कसं आहे तुझ्या हातात आहे ना. गाईस काय शॉट लावतोय आणि एक ट्रॅजेडी झाली होती ती हे लावल्यानंतर सांगतो.
मी लावू का?
लाव दोघं लाव, दोघं मिळून लावा.
कोण लावतो?
लांब पळा.
ऐका, लगेच बाजूला व्हा बरं का.
ए, अंधार सोड ना.
इकडं पाय, इकडं पळा, इकडं मागं मागं पळ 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 बाजूले. गाईस ती वातच निघली होती, तुम्हाला आता सांगतोय. अरे बोगस होता राव, मला वाटलं लय वरती जाईन. आता आकाश दिवा लावायची बारी आली.
थांब ना, सरक सरक.
याला असं फसवायचं. डारड्यावानी वास येतो, डारड्यावानी.
बलून सारखं राहतं ना ग ते, पॅराशूट सारखं.
हलू नको ना. थांब थांब, हलू नका ना. पेटलं पेटलं.
पेटलं.
आता हल
थांब आता, थांब
ओके
हलू नका.
थांब थांब, पेटू दे पूर्ण.
सो गाइस,
इकडे या ना तुम्ही, इकडे इकडे या ना तुम्ही, तू पत्र्यावर जाईल ना.
मोबाईल दाखव रे कॅमेरामॅन. हळूहळू द्या, हळूहळू.
मम्मी हळू हा.
समोर समोर ये, तिकडं चालत जा आता. तिकडं चालत, तिकडं तिकडं ये, तिकडं कुठं तिकडं.
मम्मी, मम्मीच्या हातात फटाक्याची पिशवी होती का?
थोडं सोड, नीट नीट धर.
एकत्र फुटतील. हं, कुठं?
चला तिकडं. कॅमेरा, तू कॅमेरामॅन, तू कॅमेऱ्यात धर.
मम्मी दोन्ही हाताने धर.
ओके,
भैया, भैया, या साईडने धर, या साईडने धर. मम्मी धर या साईडने. ऐ, धर ना.
ये देखो कितना ग्लो कर रहा है
अरे अरे
ऐ खाली पड.
और नीचे है गंज.
थांबा, थांब थांब,
हे काय?
ये देखो
माझ्या हाईटला पूर्ण असं वर कर.
खाली थांबा. ये बस झाला.
खाली गंज है एंड बघा,
औ औ दम्मा ना.
थांब थांब, सोडायच नाही लगेच ते. हां, आता इकडे थांबा.
ओहो
अरे माझ्या हाईट पूर्ण असं कर.
सोड सोड. हां थांब.
हं. सोड.
बघा.
हां थांबा, एक बाजू सोडतो मी, थांब. हवा बघ,
हा, मी पण सोडली. उई.
हवाची इतकी ती.
सोड ना.
सोड सोड.
हा, मी सोडलं.
नो
भैया हात
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
जा- जाऊ राहिलं वर. भैया.
खाली गाडीवर जाईन एखाद्या मम्मी.
ए खाली नको बाई, भैया खाली नको सोडू, नको सोडू. नाही नाही थांब, गाडी खाली.
मम्मी इथं तर थांब, सोड हात सोड.
वरती तर झटका नका मारू त्यांना, सोडा ना अंदाज.
अरे अरे स्टेबल
जाओ भैया, खाली नको, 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 खाली नको सोडू.
ऐ
ए आता बिलकुल पुढचं पेटवायचं नाही हं. चल खाली जाय पटकन, ती आग विझव. चल
त्याला काही नाही होत, त्याला काही नाही होत, पण
अरे भैया ते गाडी जवळ जाय, निघ खाली पागलवानाचं.
जायला पाहिजे काय नाही सोडावं लागेल.
चाललोय.
साई साई हळू हळू जाय.
भेटला बरं.
ओके, मी आदित्य दादासोबत चाललोय. खूपच
नम्मान चाल बरं तू.
अंधार आहे आणि आता आम्ही चाललो. ओ चाललो चाललो चाललो. ओ ओ फायनली टेक ऑफ झाला आमचं प्लेन.
खाली येऊन टेक ऑफ झालं, काय फायदा.
हम्म इथून सोडायला पाहिजे तर मग ते.
मोबाईल पडन, मोबाईल पडन.
नाही नाही
तिकडं ते रॉकेट वर गेलं.
अंग असं.
आता कुठे जातं काय तू? हे हे आपल्याकडे येऊ राहिलं.
नाही नाही नाही, आता लय वर जाईन ती, इतकं वर जाईन ना.
जाऊ दे, ना. आता मस्त चाललं बाय.
लय लांब आता ते लय भारी जाईल मस्त.
वाव.
अरे वा वा.
नाही गेलो राव.
<laughs> गेलं झाडात, ते झाडाकडे चाललं ते.
झाडातच चाललं ते. चाललं ते झाडाकडे.
आ नाही, यू टर्न घे, यू टर्न घे.
शट.
ओ गए.
ये
फसवलं नाही त्यांना.
आ,
आता पाय किती वर जाईन ते.
ये टॉवर कडे गेलं तर अवघड आहे आता.
जाऊ जाऊ दे, काय नाही.
टावर कडं नाही काही.
ये सक्सेसफुल, सेकंड सक्सेसफुल झालं.
किती उंच गेलं आपलं सक्सेस.
सक्सेस ठरलो यार.
<laughs> बाय बाय.
लय लांब गेलं ते आता.
समोरून नाही, समोरून झाड.